नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता केरळच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र आता तयार होत आहे. बंगालच्या उपसागरातील बाष्प जरी कमी झालं असलं तरी आता त्या ठिकाणी देखील पुन्हा नव्याने बाष्प तयार होण्याची शक्यता आहे. हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे. आपण बघतो की काल बंगालच्या उपसागरामध्ये फारसं वातावरण नव्हतं, परंतु आत्ता तामिळनाडू आणि केरळच्या दरम्यान दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटचं निरीक्षण केलं तर पुढील सात दिवस कोणत्याही प्रकारची वादळी सिस्टम दोन्ही समुद्रात तयार होण्याचा अंदाज देण्यात आलेला नाही. म्हणजे कोणत्याही क्षणी केरळमध्ये मान्सून प्रवेश करू शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे. आज तीस तारखेला कोकण किनारपट्टीला देखील ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. केरळमध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. उद्या एकतीस तारखेला केरळमध्ये जोरदार पाऊस राहील. एक एक तारखेला तामिळनाडू, केरळ, कर्नाटक असं किंवा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून देखील पावसाळी वातावरणाचा प्रभाव सुरू होईल. दरम्यान कोकण किनारपट्टीला हलक्या सरींची शक्यता दिसते. ढगाळ वातावरण तर नक्की तयार होईल. मान्सून पुढे सरकण्यास दक्षिण भारतामध्ये दोन तारखेला आणखी अनुकूल वातावरण तयार होत आहे. प्रत्यक्ष आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपात पावसाला तीन तारखेला सुरुवात होते. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती देखील निर्माण होते आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या विभागात जोरदार पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. पाच तारखेला मोठ्या प्रमाणात हे वातावरण वाढून संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, पश्चिम विदर्भापर्यंत हे वातावरण सरकेल. सहा तारखेलाही आपण बघतो हे वातावरण असणार नाही. मात्र आपण बघतो उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचं प्रमाण सुरुवातीला कमी राहण्याची शक्यता दाखवली जाते. हे वातावरण महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात सात तारखेला जोर करेल आणि सात तारखेलाच महाराष्ट्रात हलक्या स्वरूपात मान्सूनचा प्रवेश होऊ शकतो. आठ तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र मध्य महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. यामध्ये अहमदनगर, पुणे या जिल्ह्यांचा समावेश असू शकतो असा अंदाज आहे. स्कायमेटने देखील केरळमध्ये एकतीस तारखेला पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. पावसाचं प्रमाण दोन जूनला अधिक वाढेल. पावसाचं प्रमाण एक जूनपासून अधिक वाढणार आहे दक्षिण भारतामध्ये. त्यामुळे मान्सून एकतीस किंवा एक या दोन्ही तारखेच्या दरम्यान येणं शक्य आहे. दोन्ही समुद्रात अतिशय उत्तम अशा प्रकारचं मान्सूनला वातावरण दोन तारखेलाच तयार होताना दाखवलंय. स्कायमेटने देखील महाराष्ट्रामध्ये तीन तारखेपासूनच पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. आज पुन्हा एकदा अंदाज बदलतोय. चार तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे अगदी पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. पाच तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र दक्षिणी भागातून दाखवलं जात आहे. सहा तारखेला देखील हे वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण राहणार आहे. आपण खूप सुरुवातीला सांगितलं होतं की मान्सूनची विदर्भातून सुरुवात कमजोर राहील आणि ते स्पष्टपणे दिसतंय. स्कायमेटने तरी आठ नऊ तारखेपर्यंत विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पावसाची सुरुवात दाखवली नाही, परंतु याच दरम्यान तळकोकणात मान्सून दाखल होईल. मान्सूनचा पॅटर्न बदलतोय. जूनमध्ये मान्सून सुरुवातीला पंधरा तारखेपर्यंत तरी कमजोर राहतो आणि नंतर तो बळकट होतो. मात्र पुढे मान्सूनची प्रगती ही जवळपास ऑक्टोबरपर्यंत राहते. त्यामुळे मान्सूनच्या पॅटर्नमध्ये होणारा बदल आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. कोकण किनारपट्टीला आजपासून ढगाळ परिस्थितीची शक्यता आहे. केरळमध्ये पावसाला सुरुवात होईल. उद्या एकतीस तारखेला केरळ, तामिळनाडू, कर्नाटक दक्षिणमध्ये पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. एक तारखेला वातावरणात मोठा बदल अपेक्षित आहे. तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक पावसाचं प्रमाण वाढेल. कोकण किनारपट्टीत ढगाळ वातावरण राहील. दोन तारखेलाच महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव सुरू होईल आणि हलकी चाहूल आपल्याला पावसाळ्याची दोन तारखेला जाणवेल. कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होऊ शकतात.
तीन तारखेला महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. दोन्ही समुद्रात वातावरण बदलत आहे. E C M W F मॉडेलने महाराष्ट्राच्या बहुतांश भागात चार तारखेपासून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. पाच तारखेपासून ह्या पावसाचं प्रमाण जे आहे ते तीव्र होईल आणि जवळपास कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण या भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. हे क्षेत्र सहा तारखेलाही असणार आहे आणि आपण या मॉडेलवर अधिक विश्वास करतो. दोन्ही समुद्रात असलेली पूरक अवस्था आणि पुढे सरकणारा मान्सून असं विचारात करता गोव्यापर्यंत पाच तारखेला मान्सून पोहोचेल. आपण आठ तारखेला बघतो महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळ्यातून राहील, परंतु बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टम ही भारताकडे सरकण्याऐवजी विरुद्ध दिशेने सरकते आहे आणि त्यामुळे सुरुवातीला तरी अपेक्षित असलेलं वातावरण तयार होत नाही. तरी देखील महाराष्ट्रातील मान्सूनची प्रगती किंवा प्रवेश आठ तारखेपर्यंत संभव आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये बारा ते पंधरा किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहत आहेत आणि याचं मुख्य कारण महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब हा एक हजार हेक्टापास्कलपेक्षाही कमी आला आहे. आपण बघतो की केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. महाराष्ट्रातील पुढील दहा दिवसातील पावसाचा अंदाज कायम असून यामध्ये कोणताही बदल नाही. या मॉडेलने केरळमध्ये आज पावसाला सुरुवात होईल असं दाखवलं आहे. तर या वातावरणात आता प्रत्येक दिवशी बदल होत जाईल. कोकण किनारपट्टीलाही हलक्या स्वरूपाची वातावरण निर्मिती आता व्हायला सुरुवात होईल. एकतीस तारखेला केरळ आणि कर्नाटकमध्ये किंवा तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. परंतु आपला अंदाज आहे की एक तारखेला जे वातावरण तयार होत आहे दक्षिण भारतात तेच मान्सूनला अधिक पूरक आहे. दोन तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. मात्र विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाला सुरुवातच दोन तारखेला होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रात दोन तारखेपासून हलक्या स्वरूपात पावसाला सुरुवात होईल याची अंदाज आहे. तीन तारखेला या पावसाच्या अंदाजात वाढ होईल. चार तारखेपासून एक चांगलं पावसाळी वातावरण, चांगल्या मान्सून सरी केरळपासून जवळपास मुंबईपर्यंत सुरू होतील आणि हे वातावरण दक्षिण मराठवाड्यातही प्रभावी राहील. पाच तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणं अपेक्षित आहे. परंतु एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा, मान्सूनची सुरुवात फक्त महाराष्ट्रामध्येच समाधानकारक दिसते आहे. आपण अगदी मध्य भारतावर किंवा भारतातील सर्व राज्यांवर लक्ष दिलं तर कुठेही एवढ्या प्रमाणात मान्सून आता सक्रिय होताना दिसत नाही जेवढा महाराष्ट्रावर तो दिसतोय. त्यामुळे ही एक समाधानाची बाब आहे. परंतु मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस आपल्याला पाच तारखेला महाराष्ट्रात होताना दिसणार आहे. सहा तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण दिसतंय. आपण बघतो महाराष्ट्राच्या बहुतांश भागात सात तारखेला हे पावसाळी वातावरण आहे आणि आपला अंदाज आहे की मान्सून पुढे सरकण्यास यावर्षी सात तारीख अनुकूल आहे. आठ तारखेला देखील आपण बघतो की अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.